नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आजारी शेळी कशा पद्धतीने ओळखावी किंवा त्या शेळीचे काय काय लक्षणे असतात. 2-3 लक्षणे तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुमच्या जर तुम्ही एक शेळीपालन करत असाल, एक शेळी असेल, दोन असेल, किती असेल, तर त्याच्यातून तुम्ही आपली एक आजारी शेळी लवकरात लवकर एक ओळखू शकता. तर बघा मित्रांनो, काही एक नवीन सर्वसाधारण एक नवीन शेळीपालन करत असतात काही शेतकरी मित्र किंवा तरुण मित्र, त्यांना काही जास्त एक अनुभव नसतो आणि अनुभव नसल्या कारणामुळे बघा अनुभव म्हणजे एक शेळी एक दगावण्याचे चान्सेससुद्धा वाढत असतात. आणि जर आपल्याला कळालंच नाही की शेळी आजारी आहे किंवा काय, तर तेवढं आपण लक्ष देत नसतो आणि आपल्याला कळत नाही की डॉक्टरला बोलवायचं का काय. आणि काही शेतकरी मित्र काय करत असतात की शेळ्या फिरस्तीमध्ये काम करत असतील, कोणी कोणी बंदिस्तमध्ये सुद्धा काम करत असते, त्याच्यामध्ये सुद्धा एक शेळी ओळखली जात नाही किंवा भरपूर अशा शेळ्या असतात काही काही मित्राजवळ लहान मोठ्या. तर पिल्लू असो किंवा शेळ्या असो, तुम्ही एका मिनिटात तुम्ही एक तुमची शेळी ओळखू शकता. आणि एक 2-3 लक्षणे तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यापासून तुम्ही एक तुमची शेळी आजारी आहे किंवा नाही ते तुम्ही ओळखू शकता. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा मित्रांनो. सुरुवात म्हणजे शेळी कोणतीही असू द्या. आता काही काही बघा, शेळी एक दिवसभर जर काही एक वेळेस शेळी जी आपली आहे जर आजारी असते तर ती एक सतत एकटी उभी राहते, कधी कधी सावलीतसुद्धा उभी राहत असते. बघा, पण सावलीत शेळी आजारी असल्यावरच उभी राहत नसते. काही वेळेस नॉर्मल जर असली शेळी तरीसुद्धा आपली एक सावलीखाली एक उभी राहत असते. तर त्याचं काय नाही मित्रांनो, एक काही शेळ्यांना सावली आवडते, काही ऊन जर जास्त चटकायला लागलं किंवा ऊन जास्त लागत असेल तर मग शेळ्या आपल्या सावलीखाली उभे राहत असतात. पण त्याच्याचमध्ये जर शेळी आजारी असेल तर मग ती शेळी तीसुद्धा एक सावलीखाली उभी राहते. तर तेवढ्याच एक लक्षणावरून तुम्ही एक ती शेळी एक आजारी मानू शकत नाही. तर दुसरा म्हणजे ज्या टायमाला आपल्या शेळ्या सतत एक चरत असतील, आता बघा माझ्या शेळ्या संपूर्ण इकडे बघा, हे इकडे बघा, संपूर्ण एका जुटीने एक शेळ्या चरत असतात हे बघा. आणि ह्या शेळ्यातून आता आजारी शेळी जी आहे तर आपण एकही शेळी याच्यामध्ये आजारी नाही, सर्वसाधारण एकही शेळी याच्यामध्ये आजारी नाही. तर ते बघा आजारी शेळीचे जे केस आहे, तर आता बघा ही जे पाट आहे तर याचे सगळे प्लेनमध्ये केस आहेत, मागच्या साईड प्लेनमध्ये केस आहेत, तर ही शेळी आजारी नाही. आपण अशा पद्धतीने सुद्धा एक शेळी आपली ओळखू शकतो. आणि जी आजारी शेळी असते मित्रांनो तर त्याची केसाची क्वालिटी आहे ना, तर हे केस संपूर्ण एक टाईट असतात, जास्ती नाही पण थोड्या प्रमाणात का असो केस एक एकदम टाईट. आणि जे मुंडका आहे ती सतत एक खाली पाडत चालत असते, जास्त जर तापगीप असेल तर. आणि शेळी एक सतत एक अशा पद्धतीने याचे एक दोन लक्षणं असे. आणि मेन म्हणजे शेळी ज्या टायमाला जास्तच आजारी असते किंवा सर्वसाधारण नॉर्मलही असेल तर ती शेळी बघा, आता हे शेळ्याची जे आहे शेपूट वरती आहे, म्हणजे हे शेळ्याची शेपूट सर्व एक वरती आहे. तर ती शेळी तुम्ही एवढे लक्षणं त्याच्यामध्ये तुम्हाला बघून येईल किंवा तुम्हाला दिसेल त्याच्यामध्ये, तर तुम्ही एक समजून घेऊ शकता की ती शेळी आजारी आहे. बघा आता ही पाट जी आहे ही शेळी आहे, हे सुद्धा पिलू आहे, ती एक पाट आहे. तर ह्या पाटी किंवा ह्या शेळ्यांचं संपूर्ण जे शेपूट आहे ती एक वरच्या साईड असते, पाठीच्या साईडला, म्हणजे एक बघू शकता एक वरी असते. तर मित्रांनो ज्या शेळीची एक शेपूट वरती आहे तर याच्यावरून सुद्धा तुम्ही एक शेळ्याचा एक अंदाज लावू शकता. तर ज्या आजारी शेळी असती ती शेळी काय करत असते, शेपूट सतत एक खाली शेपूट असते त्याची आणि केस टाईट असतात आणि सतत ती, आता एक बघा माझ्या एक एवढ्या शेळ्या आहेत तर एक एवढ्या शेळ्यामध्ये ती शेळी थांबणार नाही, तर ती शेळी थांबन अशा ठिकाणी चरण किंवा एक लांब उभी राहीन, चारा खाणार नाही, ती शेळी एक रवंथ करत नाही. तर असे एक त्या शेळ्याचे आपल्याला लक्षणं दिसून येत असतात. तर तशी शेळी तुम्ही लवकरात लवकर तुमची एक शेळी अशा पद्धतीने ओळखू शकता. तर व्हिडिओ बनवण्यामागचं कारण बघा, नवीन तरुण मित्र किंवा शेतकरी मित्र करत असतील तर शेळी दगवत असते, आपल्याला अनुभव नसतो आणि शेळी याच्यामध्ये दगवत असते. तर मित्रांनो या अशा पद्धतीने तुम्ही आपली एक जी शेळी आहे तुमच्याजवळ कोणती असो, कोणती ब्रीडची असो, तर हे लक्षणं तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला आवश्यक मिळेल. तर अशा पद्धती जर तुम्हाला एक शेळ्यामध्ये जर लक्षणं दिसत असतील तर तुम्ही लवकरात लवकर आपल्या एक डॉक्टर संग एक संपर्क करू शकता किंवा दिवसभर जर शेळी लक्ष ठेवलात तुम्ही आणि असे लक्षणं तुम्हाला शेळ्यामध्ये दिसले तर संध्याकाळी येऊनसुद्धा आपण गोळ्या औषध किंवा आपल्या घरगुतीसुद्धा ट्रीटमेंट तुम्हाला जमत असेल तर तुम्ही घरगुतीसुद्धा ट्रीटमेंट त्या शेळ्यांची एक करू शकता. अन्यथा बघा शेळ्या काय असतात किती आता काय मित्रांनो, आता आमच्या शेळ्या भरपूर अशा तब्येती आहेत, ते शेळी उभी राहते तर दुर्लक्ष करत असतात आणि दुर्लक्ष केलं की चांगल्या चांगल्या शेळ्याची तब्येती एक 4-8 रोजामध्ये एक डाऊन होत असते. म्हणजे त्यांना एक बघा सतत ताप असते, आपण काय त्यांच्याकडे लक्ष देत नसतो आणि ते काय आपल्याला एकदम सांगत नसतं की आम्हाला ताप आहे का काय. तर बघा आपल्याला अशा बारीक सारीक गोष्टीवरती लक्ष द्यावं लागतंय, तेव्हा कुठे आपलं एक शेळीपालन यशस्वी होत असतंय. तर सांगण्याचा मुद्दा असाच आहे की जे एक तरुण मित्र असतील किंवा शेतकरी मित्र असतील तर एक अशा पद्धतीने तुमची तुम्ही एक शेळी ओळखू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया एक अशाच व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.